तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा मराठी ब्लॉगमध्ये. तर कशात सगळे सगळे तर बरेच असाल. तर आज मी आलो आहे गावी. गावी म्हणजे गावी मी कालच आलो, पण काल जरा माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी ब्लॉग नाही काढला. आवाजावरनं तर तुम्हाला समजतच असेल. तर आता मी चाललो आहे रानात. आज पण नव्हता ब्लॉग करायचा, पण म्हटलं चाललो आहे मग ब्लॉग करूया. तर रानात चाललो आहे, सगळे घरातले रानात गेले तर त्यांना जेवण द्यायचं आहे, त्यासाठी रानात चाललो आहे. तर आता हे बघा अशा रस्त्याने चाललोय आम्ही. बघा बिचार डब्बा घेऊन बिचाराला जाताना येत आहे. खायचं समजतं काय रे तुला? तो तो आपला भाव आहे, बहीण आहे आणि अडाणी. ही आमची नदी आहे पूर्ण. आता इथनं जायचं आहे. ए भाई चप्पल धुवून आलं रे माझी मस्त. हा गार गार वाटलं. तर बघूया आता ब्लॉग ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पुढे जाऊन तुम्हाला आमचं रान दाखवतो केवढं मोठं आहे ते. ठीक आहे, बाय बाय. तर गाईज आता आम्ही पोचलो अर्ध्या वाटेत. जाम ऊन लागतंय, जाम आहे, जाम ऊन लागतंय. ह्याने तरी गॉगल घातलाय काय, पण फॉरेनर दिसतोय रे तू गॉगल घालून.
सॉरी.
बघ सगळी कामं अनपडवानी यार तुझी यार.
कसे आहेत मित्रांनो?
ह्याला तुम्ही ओळखत असाल, आपला लेट मॅन आहे, लेट मॅन माहिती आहे ना. बारा जण पकडायचे आणि साडेबाराला येतो.
तो काळ गेला जेव्हा मी लेट यायचो.
काळ गेला बोलतो, काळ गेला. हे बघा किती ऊन आहे बघा.
गेला
हे बघ हा भाव आहे माझा, ती बहीण आहे माझी. त्या भावाने बाटली घेतली आहे, त्या बहिणींनी डबा घेतलाय. लय मेहनत करते ती बिचारी. तिला माझ्याकडनं एक बिस्किट पुडा देणार मी. ही आमची नदी आहे.
चल इथलं इथलं.
आता बघू, मागच्या टायमाला ब्लॉग काढलेला धरणाचा, पण तो ब्लॉग मी अपलोड नव्हता केला, कारण का त्या ब्लॉग खराब झालेला. तर आता तुम्हाला जाता जाता मी धरण पण दाखवतो की आमचं धरण किती मोठं आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, धरणाजवळ गेल्यावर भेटूया. Bye bye. तर गाईस आता फायनली चढून चढून थकलोय मी खूप खूप म्हणजे खूप थकलोय. तुम्ही मला चढवलं. हा बा आमची आमची बाई, आमची बाई घरातली डब्बा घेणारी.
आमचा अवतार जरा खराब झाला.
बघ इकडे बघ सुजली. हा नाच नाच मेरे लिए नाच.
सुजल नाच.
जा.
अरे ऐसा गाईज आहे बघा आमचं धरण, दिसलं काय? थांबा, इथनं नीट नाही दिसणार, पूर्ण दाखवतो तुम्हाला, पूर्ण पूर्ण दिसेल. पण लई झाडं झाडं झालेत आता, दाखवतो थांबा.
मी सकाळी विचारलं तेव्हा नाही बोलले आणि आता बोलवते जय होऊन झाले.
या रस्त्याने चालत जायचं आम्हाला, अजून दोन किलोमीटर तरी आहे.
म्हणजे सकाळी तर आम्ही भेटायला सकाळी टरबरीत.
असं वाटतं उगाच आलो, ब्लॉग मागात पडला मला.
तुला आम्ही नव्हतं बोलवलेलं.
कोणी मग मी थोडं मी माझ्यामध्ये बघ तांब्या घेऊन चालले, बॉटल घेऊन चालले. ही बॉटल आपल्यासाठी आणले ना आपण पियाची.
नाही.
आईच आहे बघा धरण.
आणि कामगारांना काय द्यायचं? धरणातलं पाणी
कामगार थोडे ना, आपलेच तर पप्पा आहेत. हे बघ धरण, this is a my Konkan धरण.
ए मावशी दमली.
अरे ए मावशी काय झालं?
दे माझ्या डोक्यावर. तू दोन तास लावशील दे.
तो बघा बिचारा रुमाल घालतोय काय, गॉगल घालतोय काय, अर्धा टाइमपास मेल्याचा. आता ओढणी काय घालेल, पुसल काय, मेल्याचा अर्धा टाइमपास. काय बोलताय?
लटकत मुरड.
ए बोल गाणं बोल चला बायल्या. तर गाईस ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. पुढे जाऊन मी नक्कीच तुम्हाला भेटतो, ठीक आहे. तर गाईस फायनली धरणाच्या इथे पोचलो आता.
बंडी घे ना जरा,
पण इथलं कापलेलं आहे असं वाटतं गवत.
हा बघा आमचं धरण,
बंडी घे.
डोक्यावर दे.
आमचं धरण आहे पूर्ण, लोक चालतात. तर धरण तर दाखवलं तुम्हाला आता.
आपला दे ते बघ.
आता पुढे जातो, अजून खूप जंगल चालायचं आहे. वैताग आलं म्हणून घामा घामाने फुल घाण झालंय. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, भेटूया आपण पुढे जाऊन. तर गाईस फायनली आता पोहोचलोय, खूप म्हणजे खूप. हे बघा तिकडनं जाऊन आलो पूर्ण, तर धरणाच्या त्या साईडनं तिकडनं जाऊन आलो आणि आता चालू पुढं. आताशी पप्पा दिसलेत, काम करणार दिसले सगळे. आता जे इथे पोचलाय, त्यांचं जेवण झाल्यावर भेटतो. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. फायनली आताच डबा दिला त्यांना, ते बघा तिकडे.
चला बाय बाय.
आणि आता आम्ही निघालो. हा पांग्या चालायला एक पिशवी नाही उचलत, फक्त झालाय म्हणून रेडा मोठा झालाय.
तुला स्टॅमिना नाही माहिती माझं, स्टॅमिना मॅटर.
आमच्या या छोट्या मास्टर स्टॅमिना मजबूत आहे.
माझं पण करून करतो.
अरे घे ना, असं घे, असं घे, गोल गोल फिरत
घे
असं घे बाण,
राहा.
फिरो.
तेवढं पण लेडीज आला, लेडीज.
कर.
लेडीजचा जमायला काय आला काय माहित.
होशील घे कर.
तर गाईज आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता ब्लॉग घेईन की नाही ते नाही माहिती, पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता घरी चाललोय, घरी जाईन, जेवीन आणि झोपीन आणि उद्या पळायला जायचं आहे. ठीक आहे, बाय बाय.
हे बघ हे सरबरी.
तर गाईज आताच फायनल घरच्या तिथे पोचलो आहे. एवढ्या उन्हात ना घरच्या तिथे पोचलो आता. हो का मंदिर आलंय, मंदिर मंदिरात आता घर येईल. घरी जायचंय, जेवायचंय, झोपायचंय.
काय ग अक्के,
झोपलो की उठायचंच नाही. काय बोलता आजी, बरं आहेत ना?
ओळखलास काय मला? ओळखलास काय?
मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. यांची ओळख पाणी चालले, ओळख पाणी, लग्न करायचंय.
कोणचं?
हा हा माझा पानसट भाव,
मग काय एकदम
हा ही. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पुढे जाऊन त्यांची मजा घ्यायची भावांची. तर गाईज आता घरी पोचीन, घर जवळ चालय. तर या झाडाची इथं
एवढा दमलेल्या अवस्थेत पण तुला ब्लॉग करायचा असतो काय रे देवा?
किती दमलोय सांग जरा, किती दमलोय? कुठून कुठून आपण कुठून कुठून चढलो सांग?
मला काय माहिती.
किती एवढा डोंगर चढला.
असं रानातून चाललो, डोंगरावरून
हां, आणि उतरलो कुठनं?
डोंगरावरूनच.
डोंगरावर. तर आता घर आलं आपल्या समोर, ते बघा घर.
कपडे दिसत आहेत, इज्जत घालवली.
नाही कपडे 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 बा आपले कपडे हाय पाय आपल्या फॅशनेबल कपडे. तर आता बघू हे लोक काय करतायत, बसलेत की झोपलेत की काय करतायत. त्यांना तर काही कामं नसतात. काही घर आलं आपलं, ते लोक आतमध्ये असतील. मग आम्ही आम्ही झोपलेत. हे बघा पानसट झोपलेत बिचारी.
हाय.
हाय, तुझं नाव काय
कुठे?
ईश्वरी.
बोल? सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तू बोल. गप पानसट हत्ती.
हा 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 हा
ए बाबू, ए ओम, घरी जा जेवायला.
हा भाऊ, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
मी दुसऱ्यांना सांगून काय फायदा? मी स्वतः तुला फॉलो करत नाही.
नेक्स्ट टाइम भेटूया. लाईक कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
मी मी उर्दू मध्ये बोलली.